नाही, लाडल्या बहिणी मरा नाही मराठवाड्यामध्ये बी लाडल्या बहिणी आहे आणि मोठ्या प्रमाणावर आणि लाडल्या लाडल्या नाही लाडल्या बहिणी मराठवाड्यामध्ये बी आहे आणि सर्व संभाजीनगर जिल्ह्यापासून तर तमाम आपल्या आठही जिल्ह्यामधल्या ज्या लाडल्या बहिणी आहेत त्यांनाही मला वाटतं की तीन तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटवर आले आणि बहिणी खुश आहे. काही सावत्र भाऊ जरूर नाराज होऊ शकतात. चला, कुछ लग रहा नहीं, चुनाव वक्त पे हो जाएंगे और छब्बीस तारीख हमारी आखिरी तारीख है नवंबर, और छब्बीस नवंबर के पहले चुनाव हुए रहेंगे. आप देख लेना क्या ये चुनाव होंगे और हमारी मेजोरिटी चुन के आएंगे और फिर से एकनाथ शिंदे साहब इस राज्य के प्रमुख मुख्यमंत्री बनेंगे.
सर, महाराष्ट्र ये वक्फ बोर्ड तरमीम कानून बिल क्या आपका क्या स्टैंड है?
वक्फ बोर्ड के हिसाब से हमने हमारी जो भी महाराष्ट्र के अंदर वक्फ बोर्ड की अड़चने हैं, समस्या है और भविष्य में जो कानून आने वाला है उससे कोई मुसलमान को, कोई भी हमारे माइनॉरिटी भाई को अड़चन नहीं होना चाहिए. उसका प्रपोजल महाराष्ट्र सरकार की तरफ से मैं माइनॉरिटी मिनिस्टर इस नाते से मैंने केंद्र सरकार को भेजा हूं और उसके ऊपर अंतिम निर्णय उनका जो कमेटी बनी है खासदार महोदय की, वो अंतिम निर्णय लेगी और कैबिनेट के सामने या पूरे अधिवेशन में लाएंगे और उसको न्याय देते समय दूसरे कोई भी समाज के ऊपर अन्याय होगा नहीं. माइनॉरिटी डिपार्टमेंट जो है, ये माइनॉरिटी डिपार्टमेंट का वक्फ बोर्ड एक अलग से कानून है जिसका नियम कानून उसके अंदर कोई संशोधन करना, उसमें कोई परिवर्तन करना तो जरूर केंद्र सरकार कर सकती है, लेकिन हमारे जो महाराष्ट्र के अंदर जो माइनॉरिटी के लोगों के अन्याय नहीं होगा इसकी भी दक्षता जरूर ली.
क्योंकि सर पूरे मुल्क भर में इस तरह एहतजाज किया जा रहा है और बैठकें ली जा रही है, तो क्या इससे मुसलमानों को डरने की जरूरत नहीं है? जो
नहीं, मुझे लगता है कि मुसलमानों को डरने का सवाल ही नहीं आता है. कोई भी अन्याय, अत्याचार और कोई उनके जो भी मसले हैं, जो उनके कानूनी हक है, उसके ऊपर मुझे लगता है कि ये नहीं होंगे. जो थोड़े बहुत जो बदल लाए जाएंगे वो बदल सबके विचार से, सबके सोच से वो नया कानून जो बनेगा उसके ऊपर मुझे लगता है कि माइनॉरिटी समाज के ऊपर अन्याय नहीं होगा. मराठवाड्यामधले अनेक प्रश्न होते आणि त्यामधले संभाजीनगर औरंगाबादचे प्रश्न आम्ही सर्वांनी, सर्व आमदार, खासदार, विरोधी पक्षनेते सर्वांनी मिळून आपला हा जिल्हा आणि विशेषतः मराठवाड्याची राजधानी असलेल्या जिल्ह्यामध्ये व्यापारपेठ वाढावं, अनेक जे काही दहा हजार हेक्टर जमीन आपल्याकडे आहे, नवीन कंपन्या जशा महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आज जी बाहेरच्या कंपन्याशी अग्रीमेंट केला त्याची जाणीव करून दिली. विशेषतः मराठवाडा हा मागासलेला भाग आहे, याला विकसित करण्यासाठी पाण्याचं नियोजन ते जो बरोबर मध्ये अजिंठा एलोरा सारख्या जागतिक लेण्या आहे आपल्याकडं, त्याच्या माध्यमातून काही प्रश्न आणि विशेषतः एम डब्ल्यू आर आर जो काही महाराष्ट्राचा एकमेव असा पाणी वाटप ची जी आणि विशेषतः त्याला मंजुरी देण्याचं काम राज्यपाल महोदय करतात. तर अनेक आमच्या सिल्लोडपासून तर गंगापूरपासून वैजापूरपासून पैठणपासून सर्व तालुक्यामध्ये जी जी परिस्थिती आहे त्याला राज्यपाल महोदयाच्या, मला तर पहिले राज्यपाल महोदयाचा आपल्या सर्वांच्या वतीने आणि मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्यांचे मनापूर्वक आभार मानतोय का पहिल्यांदा कोणत्या तरी राज्यपाल महोदयांनी सर्व लोकप्रतिनिधीला बोलवून त्यांचे ऐकून घेतले. आता उद्योगपतीला बोलवलेलं आहे, वेगवेगळ्या संघटनेला बोलवलं आहे आणि राज्यपाल महोदयांच्या मनामध्ये आपल्या मराठवाड्याच्या बाबतीत असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या ज्या अविकसित राहिलेले काही भाग आहे, काही त्याला विशेष निधी मराठवाडा जो आपला पहिला तुम्हाला माहित असेल का मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये विशेष राज्यपाल महोदयांनी जो मराठवाडा विकास च्या माध्यमातून एक बोर्ड बनवला होता त्यालाही चालना देण्याचा विनंती करण्यात आली आणि मला वाटतंय की बऱ्याचपैकी राज्यपाल महोदयांनी सर्वांचं ऐकून घेतलं. आता याच्यानंतरची आम्हाला त्यांनी जे सांगितलं की तुमची मी मीटिंग या जिल्ह्याच्या बाबतीत राजभवनमध्ये लावणार आणि राजभवनमध्ये याच्याबद्दल अंतिम निर्णय घेताना ते वेळ देतील. जे काही प्रपोजल आपले राज्यपाल महोदयाच्या लेवलचे आहे, राज्यपाल महोदयाच्या मुळे त्याला गती मिळणार आहे. मला असं वाटतंय की मी राज्यपाल महोदयाचे परत एकदा या संभाजीनगर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मनापासून त्यांचे आभार मानतोय.
पालकमंत्री साहेब, मंत्रिमंडळाची बैठक होणार असं आपण जाहीर केलं होतं, पण तशी काही तयारीच दिसत नाही.
नाही, तयारी तयारी अशी आहे का आता हे जे मंत्रिमंडळाच्या गेल्या मंत्रिमंडळामध्ये जे जे निर्णय घेतले होते त्या निर्णयाचाही आम्ही आढावा घेतला आणि मला वाटतं का परवा सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि चीफ सेक्रेटरी साहेबांसोबत चीफ चीफ सेक्रेटरी महोदयांच्या सोबत याची चर्चा होईल आणि अंतिम घेणार का नाही घेणार, शेवटी माझं काम आहे, माझी विनंती आहे की मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून इथं आपल्या राज्याची जी काही कॅबिनेट व्हावी त्यामध्ये अनेक प्रश्न मार्गी लागतात. मी विनंती केली, परंतु अद्यापपर्यंत मुख्यमंत्री महोदयाकडून किंवा उपमुख्यमंत्री आणि प्लॅनिंग सेक्रेटरी यांची मीटिंग परवा होईल किंवा उद्या होईल आणि निश्चित त्याच्याबद्दल अंतिम निर्णय घेण्यात येईल.
पंचेचाळीस हजार कोटी जे बाकी आपण घोषणा केली होती त्याच्यात एक रुपया मिळाला नाही. राज्य शासनावर ही नामुष्की आहे का की मंत्रिमंडळ बैठक यावर्षी टाळली जाईल?
नाही, मंत्रिमंडळ बैठक टाळली जाण्याचा प्रश्नच नाहीये. सध्या राज्यामधली एकंदरीत परिस्थिती बघितली तर अतिवृष्टी झालेली आहे. मुख्यमंत्री असेल, मंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, सर्व बांधापर्यंत जाऊ लागले, बांधापर्यंत जाऊन शेतकरी बांधवांच्या भावना ऐकून घेऊ लागले. आणि मला असं वाटतंय की तुम्ही जे बोलू लागले याच्यापेक्षा किती पैसे मिळाले त्याचा मी लेखी स्वरूपात तुम्हाला ज्या ज्या योजनेला गेल्या वेळेस मंजुरी दिली त्या मंजुरीचा एकदा कॅबिनेटमध्ये मंजुरी झाली की तो प्रस्ताव जिवंत राहतो. तो काही असा स्पेसिफिक इतक्या महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये नाही खर्च केला तर लॅप्स होईल असं नाही. जी जी मंजुरी महाराष्ट्र सरकारने कॅबिनेटमध्ये दिलेली आहे ती पुढच्या भविष्यामध्येही, आता लाडली बहीण सारखी एक मोठी योजना आली, एक आपण पाहिला का युवा प्रशिक्षण म्हणून जे काही तरुण शिकलेले आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट असेल किंवा डिग्री होल्डर असेल किंवा बारावी पास असेल, अशा हे दहा हजार कोटी, हे शेहेचाळीस हजार कोटी, थोडाफार पैशाचा इकडं तिकडं नवीन योजना आल्यानंतर थोडे मला वाटतं का लेट होईल, परंतु मराठवाड्याला जे काही दिलेलं आहे त्या विकासापासून मराठवाडा वंचित राहणार.